ही वाट जरी वळणाची बळ येऊ.
अरे, बागेतील सर्व झाडे तर हिरवीगार आहेत. या झाडाला झालंय काय नेमकं?
मी पण तोच विचार करते, ह्या झाडाला काय बरं झालं असेल?
कदाचित ह्याला निमॅटोडचा प्रादुर्भाव झालेला असावा.
निमॅटोड? निमॅटोड म्हणजे नेमकं काय?
निमॅटोड म्हणजे मातीत असलेली सूत्रकृमी.
नेमका निमॅटोडचाच प्रादुर्भाव झालाय हे आपल्याला कसं समजणार?
त्यासाठी तुम्हाला भेट द्यावी लागेल फलटण येथील श्रीमंत मालोजीराजे कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस ला.
बांधवांनो, त्यासाठी तुम्हाला प्रदर्शनातील बायर क्रॉप सायन्स स्टॉलला भेट देऊन तुमच्या मातीतील निमॅटोडची मोफत तपासणी करून मिळेल.
कधी आणि कुठे आहे हे प्रदर्शन?
पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर, मालोजीराजे शैक्षणिक संकुल, शेती शाळा परिसर, जिंती नाका, फलटण येथे.
शेतकरी बांधवांनो, मीही माझ्या शेतातील मातीचा नमुना तपासणीसाठी घेऊन येत आहे. तुम्हीही घेऊन या.